पाहूया हा प्रश्न. या प्रश्नामध्ये दिलेला आहे 847 गुणिले 385 गुणिले 675 गुणिले 3025, 3चा घातांक ए, 5चा घातांक बी, 7चा घातांक सी, 11चा घातांक डी, तर AB वजा CD किती? म्हणजे या घातांकांच्या किमती काढून त्यांचा गुणाकार करून त्यांचा फरक काढायचा आहे. मग याचं उत्तर काढताना काय करावं लागेल, आपला संख्या 3, 5, 7, 11 ह्या पायाच्या रूपात संख्या मांडावं लागतील आणि त्याचे घात किती निर्माण होतील ते शोधावं लागेल. आणि हे कशावर शोधायचं, इकडच्या संख्यांची फोड करून. मग कशी फोड करायची की एक एक संख्या घ्यायची, या संख्येला कोणी भाग जाईल त्या संख्या आपण निवडायच्या. या संख्येला जर पाहिलं तर या संख्येला 7ने भाग जाईल किंवा 11ने भाग जाईल. मग आपण जर समजा 11ने जर भाग दिला 847ला, 11 7 77, 84 मधले 77 गेले, 7 राहतील, वरून 7 घेतला, 11 7 77. म्हणजे या ठिकाणी 847 फोड झाली 11 आणि 77च्या रूपात. मग पुढे जे आहे या ठिकाणी सुद्धा 385 ला 11नेच भाग जातो. मग 385 ला जर 11ने भाग दिला तर 11 3 33, उरले 5, वरून घेतला 5, 11 5 55. याचा अर्थ काय, 11 गुणिले 35 म्हणजे 385. त्यानंतर या ठिकाणी 675 या संख्येला जर पाहिलं तर डायरेक्ट 25 ने भाग देऊ शकतो आपण. 25 दुने 50 होईल, उरतात 17, वरून घेतला 5, 25 7 175. मग या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की 25 आणि 27 यांचा गुणाकार म्हणजे होतो 675. आता 3025 ची फोड, 3025 याला 25 ने भाग दिला तर 25 1 25, उरतात 5, वरून घेतला 2, 25 दुने 50 आणि इकडे राहिले 2, वरून घेतला 5, पुन्हा 25 1 25. म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल की 25 आणि 121 यांचा गुणाकार म्हणजे 3025 आहे. मग या ठिकाणी 25 गुणिले 121 मांडायचे आणि 77 ची फोड होते 11 7 77, 35 ची पुन्हा फोड होते 5 7 35, म्हणजे 5 7 35 करायचे. 25 म्हणजे 5चा वर्ग होतो, मग तो डायरेक्ट 5चा वर्ग लिहायचा. 27 म्हणजे 3चा घन होतो, तो डायरेक्ट 3चा घात लिहायचा. पुन्हा इथे 25 म्हणजे 5चा वर्ग होतो, 121 म्हणजे 11चा वर्ग होतो. अशा प्रकारे ही मांडणी करायची. आणि आता हे मांडत असताना काय करायचं, 3 5 7 11 यांच्या रूपात पाया घेऊन घात किती होतात ते बघायचे. आता पहिल्यांदा आपण 3 घेऊया. 3 घेतला तर प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर 3 इथं दिसतो, 3चा घन. आता पुढे 5, 5 पाया घेतला, हा 5 पाया एक घात झाला, हे 2 आणि 1 3 झाले, 3 आणि 2 5 झाले, म्हणजे 5चा जो आहे तो 5वा घात मिळाला. आता पुढचा पाया 7 आहे, मग इथे एक पाया जो 7 आहे त्याचा एक घात, इथं 2 घात झाले, म्हणजे 7 जे आहे त्याचे वर्ग मिळाला. आता 11चे घात किती ते शोधावं लागेल. 11चे घात इथे 1 2 3 आणि हे 2 5, म्हणजे या ठिकाणी 11चा घात 5 तयार झाला. आणि मग या ठिकाणी बरोबर मांडू आपण 3चा घातांक ए गुणिले 5चा घातांक बी गुणिले 7चा घातांक सी गुणिले 11चा घातांक डी, आणि याच्यावरून ठरवायचं याची आपल्या ABCDच्या किमती. मग 3चा घात किती आहे? 3च आहे, म्हणजे याचा अर्थ ए ची किंमत काय झाली 3. इथं 5चा बी आहे म्हणजे या ठिकाणी बी बरोबर 5 झाला. इथं 7चा घातांक 2 आहे म्हणजे सी ची किंमत झाली 2 आणि शेवटी डी म्हणजे किंमत झाली 5. आणि मग ह्या किमती झाल्याच्या नंतर मग आपण AB वजा CD ठेवायचं आहे, म्हणजे ए म्हणजे काय 3, 3 गुणिले बी म्हणजे काय 5 वजा सी ची किंमत 2 मिळाली, डी ची किंमत 5 मिळाली. आणि मग आता 3 5 15 होईल, 5 2 10 होईल, 15 मधून 10 गेले, उत्तर राहील 5. हे जे आहे याचं फायनल उत्तर, जो की पर्याय आपला पहिलाच दिसत आहे.